हॅलो फ्रेंड्स, मी आहे श्रद्धा. श्रद्धा's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवला आहे गार्लिक कोथिंबीर चीज पराठा. तर बघू शकता तुम्ही हे किती सुंदर दिसतं आहे आणि एकदम स्मूथ पण आहे. या पद्धतीने आपण याच्यामध्ये आतमधला स्टफिंग हे सगळं बघू शकतो. एकदम सुंदर दिसतं आहे आणि खायलाही छान लागणार आहे आणि दिसतंही छान आहे. आपल्याला रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा येत असतो, तर काहीतरी आपल्याला नवीन खायचं वाटतं, कारण पोळी भाजीचा सतत कंटाळा येतो. आता तर हिवाळा आहे, भाज्या पण खूप महाग झाल्या आहेत आणि त्यामुळे कोणती भाजी करायची हा प्रश्न असतो. तर मग हे पटकन होणारी गोष्ट आहे, तर आपण हा पराठा नक्कीच ट्राय करून बघू शकतो, तुम्हालाही आवडेल. आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेलचं बटन दाबायला विसरू नका. एकदम खायला स्मूथ आहे आणि मुख्य म्हणजे आपण ज्या पराठ्याचं जे पीठ बनवलं आहे त्या पिठामध्ये आपण काय काय टाकलं आहे, तर गव्हाचं पीठ आहे, थोडंसं मीठ आहे, थोडी साखर आहे, नंतर दोन चमचे दही टाकलं आहे आणि ह्या पद्धतीने त्याचा छान असा मऊ असा डो तयार करून घेतला आणि त्या डोचे आपण हे पराठे बनवलं आहे. त्यामधलं स्टफिंग पण एकदम सुंदर आहे, साधं आहे, सोपं आहे आणि खायलाही चांगलं आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. चला तर बघूया त्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे आणि आपण कसं करणार आहोत ते. गार्लिक चीज पराठा बनवण्यासाठी मी कणिक मळून घेतली आणि हे असे छोटे छोटे पेढे तयार करून घेतले आहे आणि त्याच्यासाठी जे जे सामान लागत आहे ते मीही तयार करून घेतले. याप्रमाणे लसूण, चीज, कोथिंबीर, कोथिंबीरची पेस्ट आणि मीठ या पद्धतीने आपण हे सगळं सामान घेतलं आहे. तर आता आपण पराठा लाटण्यासाठी सुरुवात करूया. या पद्धतीने मी आपला जो कणकेचा पराठ्याचा जो हे तयार केला आहे तो असा मी लाटून घेणार आहे थोडासा. ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्याचप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. आपल्याला खूप पातळ करायचं नाही किंवा खूप जाडे ठेवायचं नाही, साधारण मीडियम जाडीचं आपल्याला ह्या पद्धतीचं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता मी पोळी लाटून घेतली आहे, त्यावर प्रथम आपण थोडंसं तेल टाकून स्प्रेड करून घेणार आहोत की जेणेकरून आपण जे मसाला तयार केला आहे तो व्यवस्थित त्याच्यावर बसला पाहिजे. ह्या पद्धतीने थोडंसं आपण तेल लावून घेतलं, नंतर आपण टाकलं त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण पराठ्याची चव आपल्याला लागली पाहिजे. त्यानंतर आपण जे गार्लिक बारीक करून घेतलं आहे ते याच्यावर थोड्या प्रमाणात आपल्याला पसरवायचं आहे. नंतर मी टाकले आहे कोथिंबीर, नंतर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे ती पण मी याच्यावर टाकून घेत आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण काय टाकणार आहोत तर आपल्या आवडीचं असं चीज.
तुम्ही चीज जास्तही टाकू शकता किंवा तुम्हाला जर थोड्या प्रमाणात मसाला तयार करायचा असेल तर तसंही करू शकता. याच्यावर तुम्ही चिली फ्लेक्सही टाकू शकता. चिली फ्लेक्समुळे एक सुंदर त्याला रंग येतो. आता हे आपण टाकून घेतलं आहे. आता आपल्याला हे फोल्ड करायचं आहे या पद्धतीने. ही पण बाजू आपल्याला फोल्ड करून घ्यायची आणि ह्या दोन्ही बाजू आपल्याला अशा एकावर एक फोल्ड करून ठेवायच्या. ह्या पद्धतीने आपण हे असं तयार केलं. आता आपल्याला हलक्या हाताने हे सगळं लाटून घ्यायचं आहे, कारण जर आपण खूप याच्यावर जास्त जोर दिला तर आपलं आतलं जे स्टफिंग असतं ते बाहेर येण्याची शक्यता असते आणि हा पराठा आपल्याला खूप मोठा पण करायचा नाही. तर आता आपण हे लाटून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे. खूप जास्त जोर आपल्याला करायचाच नाहीये की जेणेकरून आपला पराठा आतमधलं जे स्टफिंग असेल ते स्टफिंग आपल्याला बाहेर येईल. हे पराठे एकदम छोटे छोटे केले तरीही चालेल चालतात किंवा तुम्हाला जर मोठे पाहिजे असेल तर आपण आतमध्ये जे गार्लिक केलं आहे तर ते गार्लिक आपल्याला याची पेस्ट करून घ्यावं लागेल, कारण गार्लिकमुळे आपला पराठा फाटण्याची शक्यता असते. तर बघू शकता तुम्ही आता हा मी फार मोठा तयार केला नाही आहे. आता एका बाजूला आपला गॅस पेटवून गॅसवर आपल्याला तवा पण गरम करायला ठेवायचा आहे. गॅस पेटवून मी गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा. थोडासा गरम झाला की त्यावर आपण थोडंसं तूप किंवा तेल थोडंसं पसरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही हा पराठा मी खूप मोठाही बनवला नाही आणि खूप छोटाही बनवला नाही. याची जाडी पण मीडियम आहे की जेणेकरून खायलाही चांगला लागणार आहे. बघा दिसायला असं किती छान दिसतंय. आपला तवा गरम झाला आहे. आता आपण याच्यावर एक चमचा तेल किंवा तुम्हाला जर तूप आवडत असेल तरीही तुम्ही त्याच्यावर तूप टाकू शकता. आता याच्यावर आपल्याला हा पराठा टाकायचा आहे आणि दोन मिनिटं व्यवस्थित शेकून घ्यायचं. तोपर्यंत आपण दुसरा पराठा लाटून तयार करणार आहोत. आता आपण खालच्या बाजू बघून घेणार आहोत की साधारण थोडंसं तरी भाजलं गेलं. आता आपण खालची बाजू वरती केली आहे आणि ती परत चांगली शेकून घेणार आहे. तोपर्यंत आपला दुसरा पराठा लाटून तयारच होतो आहे. आणि ह्या पराठ्याबरोबर तुम्ही सॉस खाऊ शकता किंवा आपण एक चटणी अशी बनवणार आहोत की जेणेकरून ह्या पराठ्याचा स्वाद एकदम सुंदर होणार आहे.
आपण पराठे म्हटलं की भरपूर प्रकारचे पराठे खात असतो. बटाट आलू पराठा तर हा नेहमीच खाल्ला जातो, नंतर मेथीचा पराठा, नंतर ऑनियन पराठा, नंतर कॅरेट पराठा, अजून तुम्हाला असे भरपूर प्रकार सांगता येतात. पण आता आपण नवीन नवीन काहीतरी करायचं म्हटल्यावर त्यामध्ये आपण आपल्या मनाने काहीतरी सुधारणा करत असतो की जेणेकरून आपला पराठा दिसायला छान दिसेल, चवीलाही छान दिसेल. बघू शकता तुम्ही आपला पराठा पूर्ण शेकून तयार झाला आहे. बघा किती छान दिसतो आहे. हा एकदम खूप लालसर करायचा नाही. तर बघू शकता किती सुंदर दिसतो आहे. याचप्रमाणे आता आपण दुसरा पण पराठा त्याचप्रमाणे आता आपण हा दुसरा पराठा पण शेकण्यासाठी तयार करून तव्यावर टाकला आहोत. आपण याच्यावरही खालून आणि वरून दोन्ही बाजूनी तेल सोडला ना, जेणेकरून याचा खुसखुशीतपणा जास्त वाढेल. थोडंसं गरम होईपर्यंत जरा वेळ लागत असतो आणि एकदा तवा तापला की आपला पटापट ह्या गोष्टी होत असतात. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, तसेच सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपली एक बाजू शेकून झाली आहे, आता दुसरी बाजू आपण शेकण्यासाठी आपला पराठा पलटवला आहे. खास आपल्याला हा गार्लिक पराठा, ज्याप्रमाणे आपण गार्लिक ब्रेड खातो त्याचप्रमाणे हा गार्लिक पराठा खायला अतिशय सुंदर लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण करायला खूप सोपा आहे आणि यामध्ये सामानही जास्त लागत नाही आणि पटकन होतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला जर आवडला तर मला नक्की कळवा बरं का की तुमचा पराठा कसा झाला आहे आणि तुम्हाला छान वाटला का नाही वाटला, त्याची चव कशी लागली ते तुम्ही नक्की कळवा. याचप्रमाणे आपण सगळे पराठे तयार करून घेणार आहोत. पराठे तर बनवले, पण त्याच्याबरोबर आपल्याला एक मस्त अशी चटणी बनवायची. त्या चटणीसाठी मी याच्यामध्ये एक टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं लसूण आणि थोडंसं खोबरं आणि मीठ असं हे टाकून घेतलं आहे. तर याची एक छानशी आपण चटणी बनवणार आहोत.
तर आता आपण याची चटणी बनवून घेणार आहोत. आपली ही चटणी बनवून झाली आहे. बघू शकता याचा रंग किती छान दिसतो, कारण याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे, थोडीशी कोथिंबीर, लसणाचे थोडेसे दोन तीन पाकळ्या, थोडंसं खोबरं आणि मिरची, थोडंसं मीठ, साखर. आता जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण याच्यामध्ये दही पण मिक्स करू शकतो आणि त्याला वरतून फोडणी पण देऊ शकतो. पण मला तर असंच आवडतं, त्यामुळे मी ह्याच पद्धतीने खाणार आहे.